महाराष्ट्रातील सर्व गडदुर्गांचे जतन, संवर्धन, रक्षण करण्यासाठी आणि त्यावरील अतिक्रमणे दूर करण्यासाठी स्वतंत्र गडदुर्ग महामंडळाची स्थापना येत्या 3 महिन्यात करण्यात येईल. ठराविक कालमर्यादा ठरवून सर्व गडदुर्गावरील अतिक्रमणे हटवण्यात येतील. तसेच उर्वरित सर्व मागण्यांच्या संदर्भात अर्थसंकल्पीय अधिवेशन झाल्यानंतर सर्व दुर्गप्रेमी संघटनांची मुख्यमंत्र्यांसोबत बैठक आयोजित करण्यात येईल, अशी ठोस आश्वासने राज्याचे पर्यटन, महिला आणि बालविकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी गडदुर्गा रक्षण महामोर्चाच्या सांगतेच्या वेळी दिली. अशी माहिती महाराष्ट्र गडदुर्गा रक्षण समितीचे समन्वयक सुनील घनवट यांनी दिली. महाराष्ट्र गड दुर्ग रक्षण समितीच्या वतीने मुंबईत गडदुर्ग रक्षण महामोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंत्री लोढा यांनी प्रत्यक्ष आझाद मैदानात येऊन समितीच्या शिष्टमंडळाची भेट घेतली. महाराष्ट्र गड दुर्ग रक्षक समिती आयोजित गडदुर्ग रक्षण महामोर्चात राज्यभरातून गडदुर्गप्रेमी संघटनांचे 1500हून अधिक शिवप्रेमी सहभागी झाले होते. मुखात छत्रपती शिवरायांचा जयघोष, डोक्यावर भगवी टोपी, हातात भगवे झेंडे अन मागण्यांचे फलक यांसह तुतारी आणि मावळ्यांची वेशभूषा करत दुर्गप्रेमी उत्साहात या महामोर्चात सहभागी झाले होते आणि गडदुर्गांच्या रक्षणासाठी शासनाला आणि जनतेला पोटतिडकीने आर्त साथ घातली. मुंबईतील मेट्रो सिनेमा ते आझाद मैदानात काढण्यात आलेल्या मोर्चात नरवीर तानाजी मालुसरे यांचे वंशज सुभेदार कृणाल मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे यांचे वंशज संदेश देशपांडे, धर्मवीर संभाजी महाराज यांचे दुधाईवीर धाराभाऊ माता गाडे पाटील आणि सरनोबत अंतोजी राजे गाडे पाटील यांचे वंशज अमित गाडे, वीर कोयाजी बादल यांचे वंशज अक्षय बादल, मोरोपंत पिंगळे यांचे वंशज विश्वजित देशपांडे, कृष्णाजी गायकवाड यांचे वंशज अप्पासाहेब गायकवाड, वीरशिवा काशीद यांचे वंशज आनंदराव काशीद, पंताजी काका बोकील यांचे वंशज गौरव बोकील या छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांच्या वंशजांचा सहभाग लक्षवेधी होता. अनेक गडदुर्गांच्या ठिकाणी होणारे मद्यपान, विद्रुपीकरण, अस्वच्छता आदी अपप्रकार थांबवावेत. तसेच अनेक गडदुर्गांची मोठ्या प्रमाणात झालेली पडझड, ढासळलेले बुरुज, तोफांची दुरावस्था थांबविण्यासाठी पुरातत्व विभागाने लक्ष घालावे. शासनाने गडदुर्ग संवर्धनासाठी पुरेसे कर्मचारी नियुक्त करावेत. तसेच गडाची नियमित स्वच्छता आणि पावित्र्य रक्षण यासाठी शासनाने गडदुर्गप्रेमी संघटनांचे सहाय्य घ्यावे. पुरातत्व खात्याने सर्व गडदुर्गांची योग्य माहिती आणि कायदेशीर बाबी सांगणारे संकेतस्थळ चालू करावे. त्यात नागरिकांच्या तक्रारी करण्याची सोय असावी. गडदुर्ग रक्षणासाठी स्थापन करण्यात येणाऱ्या महामंडळात गडदुर्ग संवर्धनासाठी कार्य करणारे प्रतिनिधी, मावळ्यांचे वंशज, गड परिसरातील दुर्गप्रेमी, शिवप्रेमी यांना सहभागी करावे आदी विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या होत्या. मोर्चाच्या सांगतेवेळी छत्रपती शिवरायांच्या प्रेरणेने आरंभलेला हा लढा गडदुर्गांचे रक्षण आणि संवर्धन होईपर्यंत पुढेही चालूच राहील, असेही घनवट म्हणाले. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.